श्री सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
राष्ट्रवादी काँग्रेसचे पुणे पदवीधर निवडणूक मतदार नोंदणीसाठी अभियान. पुणे विभागात जास्तीत जास्त पदवीधर मतदान नोंदणी करा, प्रताप उर्फ भैया माने यांचे आवाहन. कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक प्रताप माने यांचा कवठे महांकाळ तालुका दौरा. पुणे विभागातील पदवीधर निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी तसेच पदवीधर मतदार नोंदणी अभियान राबविण्यासाठी उपमुख्यमंत्री ajitdada पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत व जास्तीत जास्त पदवीधर मतदार नोंदणी करून सहभागी व्हावे, असे आवाहन कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा राष्ट्रवादीचे नेते प्रताप उर्फ भैया माने यांनी कवठे महांकाळ येथे केले. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांनी पुणे विभागातील पदवीधर मतदार नोंदणी अभियान राबविण्यासाठी कवठे महांकाळ तालुक्याचा आज दौरा केला. यावेळी या दौऱ्यात प्रताप उर्फ भैया माने बोलत होते. यावेळी कवठे महांकाळ तालुक्यातील राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीला रियाज शरीक मसलत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, ओबीसीचे प्रदेश सरचिटणीस गौ शिरोळकर, ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अरुण भोसले, युवक कार्याध्यक्ष वैभव भोसले, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष दशरथ पवार, दत्ता दोडमिसे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीनंतर प्रताप उर्फ भैया माने यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
मी प्रताप उर्फ भैया यशवंतराव माने, कागल, जिल्हा कोल्हापूर. आज कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये अं, पुणे पदवीधरच्या नोंदणीच्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो आणि या ठिकाणी आज इथे भेटत असताना आमच्या तालुक्याचे अध्यक्ष श्री अरुण भोसले साहेब, इथं शहाजी दिडमिसे साहेब आणि संजय कोळी साहेब, त्यांच्यावर सर्व असलेले आमचे प्रमुख कार्यकर्ते आणि आमच्यावर आले कागलचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सर्व उपस्थित. मी आज या ठिकाणी पदवीच्या नोंदणीसाठी आज कार्यालयाला भेट दिली.
आज मी सरकार आज नाहीच, घोरपडे साहेबांना भेटण्यासाठी पण मी येणार होतो, परंतु आज ते मुंबईला गेले आहेत. त्यांच्या चिरंजीवांशी माझा आता छोटे बाळांशी फोन झाला आणि त्यांनी सुद्धा इथं बैठक घ्यायचं मला सांगितलेलं आहे. पण या निमित्ताने पदवीची नोंदणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. दर सहा वर्षानं होणारी निवडणूक पुढच्या डिसेंबरला आहे, पण निवडणुकीची नोंदणी एक ऑक्टोबरला सुरू झालेली आहे आता आणि सहा नोव्हेंबरला ती बंद होणार आहे. जे पदवीधर आहेत ते जुनी नोंदणी असेल तर ती सगळी रद्द झालेली आहे. आता नवीन नोंदणी करावी लागेल. आपल्या दोन हजार बावीस पूर्वीचं पदवीचं सर्टिफिकेट किंवा डिप्लोमाचं सर्टिफिकेट, त्याच्याबरोबर आधार कार्ड, त्याच्याबरोबर ओळखपत्र, इलेक्शनचं फोटो, फॉर्म आता इथं आम्ही आणलेले आहेत आणि त्या झेरॉक्सवर गॅझेटेड ऑफिसर किंवा अनुदानित महाविद्यालयाच्या प्राचार्यांचा शिक्का एवढं करून ते फॉर्म आपल्या तहसीलदार कार्यालय कवठे महांकाळमध्ये ते द्यायचे आहेत. तर माझी विनंती आहे की आज काय तिकीट पक्षाला कुठल्या जाहीर झालेलं नाही, पण लोकशाहीमध्ये नोंदणी प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे आणि नोंदणी करण्यासाठी सर्वांनी तरुणांनी पदवीधरांनी सहकार्य करावं. पक्षामार्फत सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त नोंदणी करावी, म्हणजे भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार या पदवीधरच्या नोंदणीमध्ये आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. माझी ओळख सांगत असताना मी काय आज उमेदवार नाही, पण मी पदवीसाठी ठरवले, मी इच्छुक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं गेले मी तीस पस्तीस वर्ष काम करतोय. मी यापूर्वी प्रदेश उपाध्यक्ष होतो राष्ट्रवादीचा. मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा संचालक आहे. मी शिवाजी विद्यापीठमध्ये गेल्या वीस वर्ष सिनेटवर, अकॅडमिकवर, एम सीवर बऱ्यापैकी या तीन जिल्ह्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी कागल तालुका संजय गांधीचा गेले पंधरा वर्ष अध्यक्ष आहे. एकवीस हजार लाभार्थींना पेन्शन द्यायचं मी काम करतोय. मी कागल नगरपालिकेचा नगरसेवक होतो, उपनगराध्यक्ष होतो. त्याचबरोबर आमची शिक्षण संस्था आहे, याच्यामधून दहा हजार विद्यार्थी सत्तावीस फॅकल्टीमधून शिक्षण घेतात आणि या शिक्षण व्यवस्थेमध्ये, सामाजिक व्यवस्थेमध्ये, चळवळीमध्ये अग्रेसर होऊन जिल्ह्यामध्ये काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझी खात्री आहे की इथं आमचे सगळे मित्रमंडळी, आमच्या पक्षाचे सर्व नेतेमंडळी, सरकार हे जास्तीत जास्त नोंदणी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करतील. आणि लोकशाहीमधलं जे महत्त्वाचा गाभा आहे की तो नोंदणी करणं महत्त्वाचं आहे, तो निश्चितपणे या कवठे महांकाळ जास्तीत जास्त होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार.
शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.